कोकण म्हणजे निसर्ग, कोकण म्हणजे पाऊस, कोकण म्हणजे सौंदर्य, कोकण म्हणजे हिरवीगार झाडं आणि पावसात कोसळणारे छोटे छोटे धबधबे. आपण अशाच एका छोट्याशा धबधब्या ठिकाणी आलेलो आहोत. अशा प्रकारचे असंख्य धबधबे कोकणामध्ये मिळतात, काही मेन रस्त्याला, काही आडवळणाला. आता थोडंसं आम्ही आडवळण घेतलेलं आहे. साखरपा कोल्हापूर रोड जो आहे त्या साखरप्यामधून गुरववाडीला जो रस्ता जातो तिथे हा छोटेखानी धबधबा आहे. म्हणायला तर छोटेखानी आहे, पण मस्त मोठा मजबूत असा आहे. हळूहळू आपण तिथे जाऊ. फॅमिली बरोबर आपण आलेलो आहोत. त्या पाण्यामध्ये भिजायची मजा धबधब्याखाली. आमच्या वहिनी,
हाय.
बायको, आपली पुतणी निधी आणि हा असा धबधबा वरून असा कोसळतो आहे. पाण्याचा फोर्स पण खूप मस्त आहे. फार काही लांब नाही आहे, रस्त्यापासून अगदी एखाद किलोमीटर म्हणता येईल. गाडी लावायला सुद्धा जागा आहे. आपली गाडी तिथे लावली आपण. डोंगरावर धुकं पसरलंय दाट आणि इथे आपण यथेच्छ भिजण्याचा आनंद घ्यायचा आहे. खूप जातो आहेत आपण आणि आमची पुतणी मस्तपैकी पावसामध्ये धबधब्याखाली भिजते, तिचा आनंद लुटते. आपण पण जाऊया. निधी एकटी आलेली आहे. तिथे सगळे सवंगडी तिथे सोडले. आपल्या धबधब्याखाली जातो, जायचा प्रयत्न करूया. खूप फोर्समध्ये आहे पाण्याचा, आपल्याला फोर्स खूप जास्त होतोय. चालून वर बघत सुद्धा शकत नाही, त्या फोर्सने पाणी आहे.
उषा वहिनी तिथे उभं राहून फोटोग्राफी करतायत. या निसर्ग सुंदर अशा धबधब्याखाली शरीराचा एकदम क्षीण निघून जातो आणि एकदम आपण प्रफुल्लित होऊन आपल्या पुढच्या कामाला लागू शकतो. या नॅचरल जकुझीमध्ये आपण आता बसलो आहोत. दोन्ही बाजूने पाण्याचे अंगावर येणारे झोत खूप मस्त आहे. धबधबा, वातावरण खूप छान वाटतं. सुंदरसा अनुभव, वरून येणारा धबधबा आणि हा निसर्गरम्य अगदी वातावरण आणि याच्यात केलेली मजा.
त्याच्यावर फोन कर ना.
धबधब्याचा आपण यथेच्छ आनंद घेतलेला आहे. मस्तपैकी भिजून ओले चिंब झालो. आता आपण परतीच्या प्रवासाला जाऊया आणि आजूबाजूला झाडी झुडपं कशी आहेत ते सगळं बघूया. खूप छान असा हा धबधबा आहे, साखरपापासून अगदी हाकेच्या अंतरावर. आपण आपल्या मुलाबाळांना घेऊन इथे नक्की येऊ शकतो, असं सुरक्षित आहे. फक्त दंगामस्ती इथे करू नये कुणी, तुम्ही सगळ्यांना विनंती, कारण इथे जरी सेफ असला तरी दगडामध्ये पाय घसरू शकतो. आपली गाडी इथे उभी आहे आणि आजूबाजूची गर्द झाडी, रस्त्यावरून वाहणारं पाणी आणि आता पडतोय पाऊस. ह्या पावसाच्या पावसाळ्या वातावरणामध्ये खाली दिसतंय आपल्याला साखरपा गाव. आपल्याला गोप्रोमधून दिसणार नाही ते. हिरवगार शेत, वाहणारी नदी, हे सर्व इथून दिसत आहे. कॅमेरामध्ये एवढा दिसणार नाही. रस्त्यावरून पाणी वाहत आहे, पाण्याचा आवाज. इथून सुद्धा एक छोटासा धबधबा आहे, वरून खाली येतोय कपारीतून. मस्त वातावरणामध्ये गारवा आहे, छान असा पाऊस पडतोय, पाण्याचा खळखळाट असा एक मस्त आवाज येतोय, एक मंद सुगंध दरवळतोय हवेमध्ये आणि गर्द झाडी.
तिथून हा धबधबा आपल्याला दिसतोय. अशा प्रकारे आपली ही छोटेखानी पिकनिक आपण केलेली आहे फॅमिलीसोबत, त्याच्यावर खूप आनंद मिळाला. अशा छोट्या छोट्या ट्रिप्सनी आयुष्यामध्ये आपले क्षण आनंददायी आणि आठवणीचे राहतात आणि अशीच या आठवणींच्या मोत्यांची माळ आपण तयार करायची आणि आनंद लुटायचे हा निसर्गाचा. आता आपली छोटी कंपनी आहे, ती सध्या रील्स बनवण्याच्या चक्करमध्ये आहे, शोधते. आणि हा असा धबधबा. तर चला, आपण इतका वेळ हा व्हिडिओ पाहिलात, कोकणातल्या निसर्ग सौंदर्याचा तुम्ही जो आस्वाद घेतलात त्याच्याबद्दल आम्ही आभारी आहोत. असेच आम्ही कोकणाची भटकंती करत राहू, जसा वेळ मिळेल तशी भटकंती करू आणि आमच्याबरोबर तुम्हालाही दाखवत राहू. तो चलो बाय.